संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता, त्यामध्ये पहिले आपण पाहिले आहे सृष्टीखंड, आता दुसरे आहे सतीखंड. अध्याय 1, सतीचे चरित्र आणि कठोर साधना. नारद ब्रह्मदेवाला म्हणाले, हे विधाता, शिवजींच्या कृपेने तुम्ही सर्वज्ञ आहात. सदाशिव जोगी आहेत, परंतु त्यांच्या मनात विवाहाचा विचार कसा निर्माण झाला? सती शिवपत्नी कशी झाली? दक्षावर रागावून तिने आपल्या देहाचा त्याग कसा केला? पुन्हा ती हिमालयाची कन्या कशी झाली? पार्वतीने कशा प्रकारे कठोर तपश्चर्या केली? तिचा शिवजींबरोबर विवाह कसा झाला? शिवजींच्या अर्ध्या शरीरावर तिला स्थान कसे प्राप्त झाले? भगवंतांचे अर्धनारी नटेश्वर रूप काय आहे? या सर्व गोष्टी आपण सांगाव्यात ही नम्र प्रार्थना. ब्रह्मदेव म्हणाले, संध्या ही माझी कन्या. तिचे अलौकिक असे सौंदर्य पाहून मी कामपीडित झालो. त्यावेळी महायोगी रुद्रांनी माझा धिक्कार केला आणि पितृधर्माचे स्मरण करवले. त्यानंतर ते कैलास पर्वतावर निघून गेले. मी मायेने मोहित झालो होतो, त्यामुळे त्यांच्याबद्दल माझ्या मनात वैरभाव निर्माण झाला. मी शक्तीची आराधना केली. महादेवांना मोहित करण्यासाठी दक्षापासून सतीची निर्मिती केली. दक्षसुता उमा हिने कठोर तपश्चर्या केली आणि रुद्राची पत्नी झाली. दोघांचा प्रपंच सुखाने सुरू झाला. त्यानंतर शिवजींच्या मायेने दक्षाच्या मनात अहंकार निर्माण झाला. ते रुद्राची निंदा करू लागले. त्यांनी एक मोठा यज्ञ केला. त्यामध्ये सहभागी होण्यासाठी मला, श्रीहरींना आणि देवांना, अनेक ऋषी मुनींना आमंत्रणे दिली, परंतु रुद्र आणि सती यांना बोलवले नाही. तरी देखील तिने वडिलांनी आयोजित केलेल्या यज्ञास जाण्याचे ठरवले. रुद्रांनी समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सतीने हट्ट सोडला नाही. रुद्राला घेऊन सती वडिलांच्या यज्ञात आली, परंतु तिला कोणी मान सन्मान दिला नाही, विचारले देखील नाही. रुद्राबरोबर कोणी बोलले नाही. सतीला हा अपमान सहन झाला नाही आणि तिने धगधगत्या यज्ञकुंडात उडी मारून सर्वांसमक्ष देहत्याग केला. सतीच्या देहत्यागाची वार्ता शंकरांना कळाली. त्यांनी गणासहित वीरभद्राला तेथे पाठवले. त्यांनी दक्षाचा शिरच्छेद केला आणि त्याचे मस्तक यज्ञकुंडात टाकले.
पुन्हा वीरभद्र गणासह कैलासावर आला. त्यांनी महादेवास सर्व वृत्तांत सांगितला. सर्व देवतांनी शिवजींची स्तुती करून दक्षाला जिवंत करण्याची विनंती केली. शिवजींनी दक्षाला जिवंत केले. पुन्हा यज्ञ केला. सर्वांनी रुद्राची पूजा केली. तीच सती पुढे हिमालयाची कन्या झाली. तिचे नाव पार्वती असे ठेवले. तिने कठोर तपश्चर्या करून पुन्हा शिवांना पती म्हणून वरले. अध्याय पहिला समाप्त. अध्याय दुसरा, संध्या आणि कामदेवाचे प्रकटीकरण. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, हे विधाता, शिवचरित्रात भगवती सतीचे महत्त्व अधिक जास्त आहे, तरी कृपया विस्तारपूर्वक चरित्र सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, ही विस्तारपूर्वक कथा भगवान शंकरांनी विष्णूला सांगितली. तीच पावन कथा मी तुला सांगतो. पूर्वी भगवान शंकर निर्गुण निराकार होते. उमेशी विवाह झाल्यानंतर ते द्विरूप झाले. ते सगुण बनले आणि शक्तिशाली झाले. त्याच्या उजव्या अंगातून विष्णूंची उत्पत्ती झाली, डाव्या अंगातून माझी उत्पत्ती झाली, हृदयातून रुद्रांची उत्पत्ती झाली. तेव्हापासून सदाशिवांची ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र ही तीन रूपे क्रमशः सृष्टीकर्ता, पालनकर्ता आणि संहारकर्ता म्हणून प्रसिद्ध झाली. शिवजींची तपस्या करून मी सुर, असुर आणि देवगण आदी निर्माण केले. प्रजापती व देवश्रेष्ठींना उत्पन्न केले. त्यामुळे मला फार समाधान प्राप्त झाले. मी प्रभावशाली मानसपुत्रांना निर्माण केले. तसेच माझ्या मनापासून अत्यंत मनोहर रूप असलेली कन्या निर्माण झाली. तिचे नाव संध्या. ती मंत्रजप करत असे. तिच्या सौंदर्याने मुनिजन मोहित होऊ लागले. माझ्या मनापासून एक पुरुषही निर्माण झाला. तो अतिशय अद्भुत असा होता. त्याची अंगकांती सुवर्णा समान होती. त्याचे संपूर्ण शरीर हे बांधेसूत आणि लोभस होते. त्याच्या श्वासोच्छवासातून देखील सुगंध प्रकट होत होता. त्याच्या अंगावर केशराच्या उटीचा सुवास होता. त्याने माझ्याकडे पाहिले आणि मला नमस्कार केला. तो म्हणाला, तुम्ही खरोखर शक्तिशाली आहात. आता माझे कार्य सांगा. मला अनुरूप असे स्थान सांगा आणि अनुरूप पत्नी द्या. हे त्याचे बोलणे ऐकून मी अतिशय आश्चर्यचकित झालो. थोडा वेळ मी काही बोललोच नाही. मग मी त्याला म्हणालो, हे भद्रपुरुषा, तू आपल्या रूपाने आणि 5 पुरुष बाणांनी स्त्री पुरुषांना मोहित करून सृष्टीचे सनातन कार्य कर. तुझ्यासमोर त्रैलोक्यातील कोणीही उभे राहू शकणार नाही. मी, विष्णू आणि रुद्र सर्वजण तुला वश होऊन राहू. इतर तर तुझ्यासमोर उभे राहू शकणार नाहीत. तू गुप्तपणाने सर्वांच्या शरीरात राहून त्यांच्यासाठी सुखाचा उद्देश हो. तुझ्या पुष्पबाणांनी सर्वांची मने वेधली जातील. तू त्यांच्या मनात सदैव जागृत राहशील. तुझे हे कार्य सृष्टी प्रवर्तक रूपाचे असेल. माझे पुत्रच तुला नाव देतील. मी त्याच्याकडे पाहिले आणि मी कमलासनावर बसलो. अध्याय दुसरा समाप्त. अध्याय तिसरा. ब्रह्माजीने कामदेवाला दिलेली शापवाणी. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, माझा अभिप्राय जाणून मरीची आणि ऋषींनी एकमेकांशी विचारविनिमय केला. माझ्या मनापासून उत्पन्न झालेल्या पुरुषास ते म्हणाले, तू आमचे आणि ब्रह्मदेवाचे चित्त विचलित केलेस, म्हणून तुला मंथन असे म्हणतील. जगात तुझ्यासारखा सुंदर आणि कामरूप कोणी नाही, म्हणून तुझे दुसरे नाव कामरूप असे असेल. मदाचा प्रादुर्भाव करणारा म्हणून मदन आणि तुला दर्प असल्यामुळे कंदर्प अशी देखील नावे असतील. तुझ्या एवढा कोणीही पराक्रमी नसेल. दक्षाची एक कन्या तुझी पत्नी होईल. कामदेवांनी आपल्या पुष्परूपी 5 बाणांना रोचन, हर्षण, मोहन, पोषण, मारण अशी 5 नावे दिली. त्याने या बाणांची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला. कोणावर काय परिणाम होतो हे कामदेवास पाहायचे होते. त्याने प्रत्यंचा खेचताच सुगंधित असा वायू वाहू लागला. त्यामुळे सर्वजण मोहित झाले. सर्वांच्या मनात कामविचार जागृत झाला. हे पाहून कामदेवाचा आत्मविश्वास जागृत झाला. त्यावेळी धर्मराज तेथे उभा होता. सर्वांच्या मनात पापबुद्धी निर्माण झालेली पाहून त्याला फार दुःख झाले. त्याने शंकरांचे स्मरण केले. त्यावेळी आर्तभावाने दिलेली हाक ऐकून शंकरजी तेथे प्रकट झाले. शंकर मला म्हणाले, विधाता, संध्या ही तुझी कन्या, तर मग तिच्याविषयी तुझ्या मनात कामविचार कसा काय निर्माण झाला? वेद तुझ्या मुखात आहे, तरी पण सर्व ज्ञान विसरलास. तुझा विवेक कोठे गेला?
एका स्त्रीला पाहून तुझे मन मोहित झाले. धिक्कार असो. शंकरांचे बोलणे ऐकून मला दरदरून घाम फुटला. मी काम विचाराचा त्याग केला. त्या समयी दक्षाच्या घामातून एक कला उत्पन्न झाली. ती सर्व गुणसंपन्न आणि अतिशय सौंदर्यवान अशी होती. तिचे नाव रती. तिचे रूप पाहून अनेक ऋषी मोहित झाले. निर्दोष अशा संध्येमुळे अनेक पितरांची सृष्टी अस्तित्वात आली. धर्मांमुळे महादेव प्रकट झाले. त्यांनी ऋषींना आशीर्वाद दिला. ते निघून गेले. मला कामदेवाचा खूप राग आला आहे, त्यामुळे मला लज्जित व्हावे लागले. मी त्याला शाप दिला, शिवनेत्रातील अग्नीने तू भस्मसात होशील. कामदेव घाबरला. त्याने उशाप मागितला. मी पुन्हा सांगितले, शिवजी ज्यावेळी विवाह करतील पार्वतीबरोबर, त्यांचा विवाह झाला की तुला दुसरे शरीर प्राप्त होईल. हा उशाप ऐकून कामदेव आणि सर्व ऋषीमुनींना समाधान प्राप्त झाले. मी निघून गेल्यावर सर्वजण आपल्या स्थानी निघून गेले. अध्याय तिसरा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.